या निवडणुकीत बरेच पक्ष आहेत, बरेच आमदार आहेत, पण मुख्य लढत तुमच्या मतदारसंघात या दोघातच आहे का?
तसं हवा मग तुतारीची, पण नाराज आहे.
आबाचा नादच करायचा ना, आबाच.
एक नंबर वातावरण आहे आबांना.
अरुणादेवी पिसाळ.
त्यांचं आता कसं, त्यांचा म्हणजे विकासच काय नाही ना, त्यांना दाखवायच काय नाही.
विकास मकरंद आबांना केलाय तर केलाय.
त्या जनसंपर्काची जी धार आहे ही कोण तोडू शकत नाही सर.
त्यांनी कायमच बॉम्ब केले, आम्ही तालुक्याच्या याला घोडाच लावला आमच्या.
मलिदा गँग घेऊन त्यांचं तीच राजकारण चालले.
शेवटपर्यंत कोणी सांगू शकत नाही की कोण येईल म्हणून.
मिळतंय काय काय मिळतंय, पण काय काय दिलं नाही पहिल्या, फक्त आता इलाज नाही, दगडापेक्षा वीट मग म्हणायचं.
काकापासून राजकारणामध्ये असं वाटतं की नवीन नवीन माणूस तयार व्हायला पाहिजे.
आपण कुटुंबात मोठ्या माणसाचं ऐकतो का नाही, तसं आहे देशात ते आता मोठा आहे माणूस.
नुसतं आले मतं द्या, पण ह्या पाण्याच्या बाबतीत ह्यांनी कधीच आवाज उठवला नाही.
मकरंद आबा तर काय पाण्याच्या बाबतीत नुसता बोलतो आहे तिथं जागा होतो.
आता बोलतात की आम्ही खंडाळा तालुक्याचा एक टिपका सुद्धा बाहेर जाऊन देणार नाही.
इकडे पाण्याची अडचण काही नाही.
तर पाणी मागच दिलं, फक्त गोड बोलायचं आणि पाणी तिकडे न्यायचं.
पाण्याचा प्रश्न नैसर्गिक आहे, राजकीय आहे?
पण ते पाणी इकडं सोडायचं नाही, कारण खाली वापराय गावत नाही ना मग बारामतीला.
या पाण्याच्या प्रश्नावरती निवडणूक आहे म्हणता येईल का आपल्याला?
आम्हाला मानता येईल, आम्हाला तर मानता येईल तालुक्यात.
नमस्कार, बोलभिडूच्या hava kunachi कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. बोलभिडूची टीम पोहोचलेली आहे वाई खंडाळा मतदारसंघामध्ये. आहिरे गावामध्ये आपण आहोत. अरुणादेवी पिसाळ, शरद पवार राष्ट्रवादी विरुद्ध मकरंद पाटील, अजित पवार राष्ट्रवादी अशी लढत आहे. आहिरे गावचे ग्रामस्थ आहेत, इथं पार आहे झाडाखाली लोक बसली दुपारची. आपण विचारूयात. साधारणतः या निवडणुकीत बरेच पक्ष आहेत, बरेच आमदार आहेत, पण मुख्य लढत तुमच्या मतदारसंघात या दोघातच आहे का? साधारणतः काय वातावरण, चुरशी लढत आहे का एकतर्फी लढत आहे?
आता काय सांगू शकत नाही, शेवटच्या क्षणापर्यंत कोण येईल आणि कोण नाही ते त्याचं नाही सांगता येत.
बरोबर आहे, कोण आहे, पण प्रचार जोरात सुरू आहे का?
प्रचार दोघाचा जोरात सुरू आहे.
लोकांमध्ये उत्साह आहे निवडणुकीबद्दल?
उत्साह आहे ना, लोक मतदान करणारच की करणार.
लोकसभेला पण चांगलं मतदान केलं.
हो हो.
या निवडणुकीचे मुद्दे कुठले आहेत विकासाचे, प्रगतीचे, काय कुठले मुद्दे राहतील महत्वाचे? गावाचा विकास कोणी केला, हे मुद्दे राहणार आहेत का?
तर मुद्दे
मुद्दे कुठले राहतील निवडणुकीचे, या आता जी निवडणूक आहे विधानसभेची?
बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. वॉटर सप्लाय, पाण्याचा प्रश्न बिकट होत चालला, तोही सप्लाय कंटिन्यू झाला पाहिजे पाण्याचा.
सध्या पाण्याची काय स्थिती आहे ती सांगा. पाणी येतंय नाही येतंय काय?
आहे बरी आता पोझिशन.
बरे, प्यायला वगैरे पाणी आहे?
आहे.
आणि शेतीला?
शेतीत रात्रीचं जावं लागतंय, माणसं कंटाळतात रात्रीचं जायला.
आणि लाईट रात्रीची येते का दिवसा येते?
कधी दिवसा असते, कधी रात्री येते, पण त्याला नो हे डेली सर्व्हिस, कधी बी येते.
गॅरंटी नाही कधी?
गॅरंटी नाही.
पण आता हे सरकार म्हणते की आम्ही शेतबिलाचे माफ केलं, तर ते तुम्हाला त्याचा लाभ झाला का?
अतिशय मोठ्या प्रमाणात लाभ झाला, पण as well as with it घराची लाईट बिल काय बी येतात, ते लय सुमार बेसुमार झालंय.
ओ, म्हणजे शेती बिल कमी झाली पण घराची बिल हे माफ झाली.
शेतीला बरं आहे.
बरं, पण महागाईचा मुद्दा आहे म्हणतायत, महागाईचा मुद्दा आहे का निवडणुकीत?
हां, वाढलंय.
ज्यादा महागाई महागाई तर आहेच.
आहे. आणि बेरोजगारी पण आहे.
आहे.
तुमच्या इथं रोजगार आहे का? तुमची पोरं जे आहेत ते बाहेर पुण्या मुंबईला जाते सर्विस,
बाहेर.
बाहेर आहेत पोरं, इथं नाही, ती बाहेरच आहेत. हां.
त्यामुळं शेती, बेरोजगारी हे मुद्दे राहणार आहेत.
हां,
तुमचं वय काय? किती वर्ष झाली तुम्हाला?
ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही.
वय किती झालंय? वय वय किती झालंय?
ठीक आहे, ठीक आहे, आपण त्यांना जाऊ. तुम्हाला विचार, काय वाटतंय यंदा कोणाचं बसेल? तुतारी, घड्याळ, काय हवा कोणाची आहे?
अहो तसं हवा मस्त तुतारीची, पण नाराज आहेत नाराज आहेत.
तुतारीची. नाराज आहेत लोक म्हणजे.
कशामुळं तर पहिल्यापासून यांनी पाण्यावर कधी बोलली नाहीत ही मंडळी.
हां,
नुसतं आले मतं द्या आणि आम्हाला निवडून द्या, पण ह्या पाण्याच्या बाबतीत ह्यांनी कधीच आवाज उठवला नाही. उलट हे सत्य असताना सुद्धा ह्यांनी पाण्याचं काय केलं नाही, कारण हे तर तालुक्याला नेता नाही चांगला, नेतृत्व चांगलं आहे, त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती झाली.
तालुक्याला नेतृत्व चांगलं नाही, त्यामुळे पाण्याचा प्रश्न बिकट आहे.
पाण्याचा बिकट प्रश्न आहे ते
मग या पाण्याच्या प्रश्नावरती निवडणूक आहे म्हणता येईल का आपल्याला?
आम्हाला मानता येईल, आम्हाला तर मानता येईल तालुक्यात.
तुम्हाला बरं, तालुक्यात बाकीचे कुठले मुद्दे राहतील?
हां,
महागाई, बेरोजगारी.
महागाई तर आहेच की, महागाई तर ती देतात बी तशी, माणसाला पैसे बी मिळतात ना, त्यामुळं कसं म्हणता येईल.
महागाई होय मिळत आहेत. हां, ते तुम्हाला कुठल्या कुठल्या योजनांचे लाभ मिळत आहेत?
आम्हाला बघा काय म्हणते त्याला, आत्ता मोदी 2000 देतो.
मोदी 2000 देत आहेत, शेतकरी सन्मान निधी वगैरे मिळतोय,
हो हो हो, ते मंडळीला बी पैसे मिळतात आमच्या.
लाडकी बहीण ते पण मिळालेत, त्यामुळं काय ना काय तर मिळतंय.
हां, मग ते आता मिळतात, मिळतंय, काय काय मिळतंय, पण ह्यांनी काय काय दिलं नाही पहिल्या.
काहीच दिलं नाही. बरं,
हा,
काहीच दिलं नाही.
निवड चोरा होती, नाराज आहे त्याच्यावर, नाराज आहेत.
बरं, त्यामुळं नाराज आहे त्यामुळं.
फक्त आता इलाज नाही, दगडापेक्षा वीट मग म्हणायचं.
दगडापेक्षा वेट मग काय वाटतंय?
हां.
बरं आहे का?
बरं.
कुठलं सरकार बरं वाटतंय? हे आत्ताचं शिंदे सरकार का आधीचं ठाकरे सरकार?
आता कोणचं बी आपल्या मनाने कोणी काही येईल त्याचं तसं काही नाही.
नाही, कोण येऊ जा कोण, तुम्हाला कुठलं बरं वाटलं? कुठल्या सरकारचं काम चांगलं वाटलं? धोरणं, योजना
धोरणं चांगलीच आहे, चालूच्या बी धोरणं चांगले चांगले आहे.
चालूच्या पण चांगलं आहे. तुम्हाला काय वाटतंय? कुठल्या सरकारची धोरणं चांगली आहेत? शेतकरी सामान्य माणसाचा विचार करणारी?
दोन्ही विचार करायला लागतील, दोन्ही बी पक्ष कठोर आहेत ना, त्याच्यामुळे आता जनता काय घडवील त्याच्यावर अवलंबून होणार आहे.
हो, पण तुम्ही स्थानिक लेवलला काय बघता? पक्ष बघता, उमेदवार बघता, काम बघता, विकास काय बघता?
हा नाही, काम बघतो, विकास बघणार, पण थोडासा बदल झाला पाहिजे आणि व्हायला बी पाहिजे, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, बदल महत्त्वाचा आहे. काय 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 वर्षांत बदल व्हायला पाहिजे.
काही काळाने बदल झालाच पाहिजे, एवढंच
पण नाराजी पण लोकांची आहे.
आहे की थोडी
म्हणजे कशामुळे आहे? म्हणजे हे जे फोडाफोडीचं राजकारण झालं त्याच्यामुळे.
फोडाफोडीच्या राजकारणामुळे फार घरापर्यंत फोडाफोडी गेली, सगळं पक्ष फोड, सगळंच अडचणी निर्माण होऊन बसल्या. आणि पक्षात काय काय जर खेळ चालल्यासारखा खेळ चालला आहे ते.
जनतेला.
हे जे 2 ते 4 पक्ष झाले, तुमच्या इथं पण आता अजित पवार विरुद्ध शरद पवार आहे तसं बघायला गेलं तर घड्याळ तुतारी, तुम्हाला काय वाटतंय काका पुतण्याच्या राजकारणाबद्दल?
काकापत्नी राजकारणामध्ये असं वाटतं की नवीन नवीन माणूस तयार व्हायला पाहिजे.
नवीन माणूस साहेब, हे शिंदे कसे वाटतात मुख्यमंत्री?
नाही, तेच सुद्धा चांगले आहेत की सातारा जिल्ह्यात त्यांनी तर चांगलं केलं.
सातारा जिल्ह्याचे आहेत मूळ, पण ते चांगले वाटतात तुम्हाला?
हां, चांगले केले त्यांनी.
आणि उद्धव ठाकरे ह्याच्या आधीचे
ते सुद्धा शिवसेनासुद्धा चांगली होती,
शिवसेना चांगले, त्याच्यामध्ये पण फूट पाडली,
फूट पाडलीस.
आणि भाजपबद्दल काय म्हणणं आहे तुमचं मग? भाजप
भाजपचं काय, भाजपने केलं आधी सुरुवातीला, पण नंतर काय बरोबर नाही केलं, पडापडी सगळंच उद्ध्वस्त करून टाकलं.
नंतर फोडाफोडी केली. <laughs> ठीक आहे. काय तरुण तरुण मंडळी काय विचार करतायत एकूण निवडणुकीबद्दल?
काय नाही, चाललंय व्यवस्थित चाललंय.
चाललंय. तुम्ही खुश आहात का, समाधानी आहात?
नाही तसं काय, आता तरुणांना कुठं रोजगार ठेवला आहे त्यांनी.
तुमच्या काय भागात काय उद्योग बिद्योग MIDC काय आहे?
आहे पण तिथं म्हणजे बाहेरच्या लोकांना जास्त प्राधान्य दिलं जातं, लोकलला नाही.
हो, लोकलला नाही, स्थानिक किंवा भूमिपुत्र लोकांना नाही.
नाही, स्थानिक भूमिपुत्रांना नाही. मग किरकोळ सारखं कामावरती
हे आता जे मग असे जे बेरोजगार आहेत त्यांना पण भत्ते देऊ म्हणते 4000 रुपये वगैरे, या ह्याच्याबद्दल काय वाटतं योजनेबद्दल?
हाय चांगले आहे, पण आता ते झालं पाहिजे, मिळलं पाहिजे.
म्हणजे आश्वासन आहे, मिळालं पाहिजे.
हां, मिळालं पाहिजे ते चांगलं.
पण आता इथं काय वाटतंय, देसाई आणि पाटील लढत आहे का चुरशीची?
हां, चुरशीची लढत होईल. शेवटपर्यंत कोणी सांगू शकत नाही की कोण येईल म्हणून.
घासून होईल.
होईल.
तुमच्या गावात कसं मतदान होतं? चांगलं होतं चुरशीचं होतं?
हां, चुरशी शिवानी.
स्थानिक गट कुठले कुठले आहेत तुमच्या इथं?
इथं आता स्थानिक गट पहिले 2 होते, आता 3 झालेत.
हां, कुठले कुठले सांगा बरं जरा.
पहिले अविनाश भाऊंचा एक होता, रमेश धायगुडे यांचा एक होता, असे 2च गट होते.
हां हां, बरं.
आता ते 2 गट आणि शिवाय दुसरा एक ओहाळ म्हणून आहे, त्यांचा एक गट झाला आहे.
पण मला सांगा, मकरंद पाटील हे तसे अनुभवी आहेत, मला वाटतं ह्याच्या आधी आमदार राहिलेले आहेत. या अरुणादेवी जे आहेत महिला पहिल्याच त्यांच्या रूपाने मला वाटतं येत आहेत, त्या पण झेडपीच्या सदस्य वगैरे होत्या, अध्यक्ष होत्या.
ZP अध्यक्ष होत्या.
त्यांचं कसं आहे काम, बरं आहे का?
त्यांचं त्यांना पहिल्यापासूनच वारसा आहे ना तसा.
हां, मदन पिसाळ वगैरे.
हां, मदन पिसाळ त्यांचे सासरे 15 वर्षे सलग आमदार होते, मला वाटतं पणन मंत्री पण होते ते, त्यामुळे त्यांना आहे कामाचा अनुभव.
हां, बरोबर, त्यांना कामाचा अनुभव आहे. तशी म्हणजे दोघंही अनुभवीच म्हणायला पाहिजे.
हो, अनुभवीच आहे.
काय बाहेरचं आहे? तुम्ही कुठला आहे? बरं, नाही ते जाऊ द्या, पण काय विकास झाला का नाही गावाचा?
दुसरं काय सांगणार आहे आपण तेव्हा ते झालाय की थोडाफार गावाचा विकास.
पाणी
पाण्याचा प्रश्न काय सोडू शकला नाही कुठले राष्ट्रवादी पक्ष, कोणीच नाही.
कोणीच नाही सोडू शकत.
कोणी भाजप येऊ द्या, शिवसेना नाही तर राष्ट्रवादी येऊ द्या, त्यांनी कायमच बॉम्ब केले. आम्ही तालुक्याच्या यायला घोडाच लावला आमच्या सगळा.
बापरे, तेव्हा लोक नाराज आहेत त्यामुळे.
भरपूर नाराज आहेत. मकरंद आबा तर काय पाण्याच्या बाबतीत नुसता बोलतो आहे तिथं जागेवर ठेवतो. म्हणजे कोणता नेता झाला तरी तीच परिस्थिती केली.
निरा देवघर प्रकल्प झालाच पाहिजे.
खंडाळा तालुक्याला वालेच नाही.
निरा देवघर प्रकल्प आहे ना आता पूर्ण झालाच पाहिजे, कारण खंडाळा तालुक्यासाठी वरदान आहे.
झालं पाहिजे.
खंडाळा फलटण तालुक्यासाठी वरदान आहे.
कोण करू शकतो मग? कोणाची धमक आहे पाणी आणायची?
काय सगळीच म्हणतात आम्ही आणू, पण कोणच आणत नाही.
आतापर्यंत कोणीच नाही.
नाही ना, आता कमीत कमी केल्यांचे काम झालेलं किती वर्ष झाले असतील पण वाटते 2007 का 8.
एवढी सरकार झाली.
2007ला गाठला.
तुम्ही काय पाणी कुठं आणता?
गावचं जारचं पाणी.
पाणी येत नाही का?
येतं ना, येतं की पाणी येतं.
उन्हाळ्यात कशी परिस्थिती असते?
उन्हाळ्यात पाणी प्यायलं नव्हतं.
विकत पाणी घ्यावं पाणी विकत आणावं लागतं.
आ पाणी विकत नाही यायला लागलं, पण उन्हाळ्यात अशी परिस्थिती होती. हराळीचं नामदेव बरकड म्हणून आहेत, त्यांनी उपोषण केलं, 5 दिवस उपोषण केलं. त्यांनी कलेक्टरला निवेदन दिले की बाबा आम्हाला पाणी पिण्यासाठी सोडा, तेव्हा पाणी आलं. पण तालुक्यातला एकही नेत्याने उपोषण केलं नाही, त्या प्रश्नावर कधी काय बोलले नाहीत. मी सुद्धा होतो, आम्ही भांडलो तेव्हा आम्हाला 5 दिवस पाणी आलं, तेव्हा आमचा पाण्याचा प्रश्न मिटला. शेतीला तर पाणीच नव्हतं. आणि आबा काय बोलतात, आबा 15 वर्षात कधी काय बोलले नाहीत, की आता बोलतात की आम्ही खंडाळा तालुक्याचा एक टिपकासुद्धा बाहेर जाऊन देणार नाही. इतके दिवस पाणी चाललं कुठं होतं मग? आमच्या वाटणीचं पाणी जाते कुठं अजूनसुद्धा? नुसतं म्हणायचं पाणी बाहेर जाऊन देणार नाही. आता पाणी जाते कुठं?
पाणी मुरतंय कुठं?
आता जाते कुठं पाणी? इलेक्शन आलं की म्हणायचं आमच्या तालुक्याचं आम्ही एक टिपकासुद्धा बाहेर जाऊन देत नाही. बोलले कधी? मागच्या 4-5 दिवसात खेडमध्ये सभा झाली तेव्हा त्यांचं तिथं वाक्य होतं की बाबा आम्ही खंडाळा तालुक्याचा एक टिपकाही बाहेर जाऊन देत नाही. पण मी लाभ क्षेत्रात आहे, हे तुम्ही खाली चला, 2 महिन्यानं पाणी प्यायलं नसतं, शेतीला पाणी नसतं. आम्ही भांडून हे करून आता पोटपाट काढलेत, पण पाटकरी नेमले नाहीत. आहेत का पाटकरी? आम्ही तिथं जातो साहेबांच्या पाया पडून. उन्हाळ्यात पाणी आलं तर माणसं साहेबाला फोन केला, साहेब म्हणले आमचं पडळ्याच्या माणसांनी दारं बंद केले. ते म्हणले आमदाराची माणसं आहेत, आम्ही काय करू शकत नाही, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
म्हणजे पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे.
आणि मग आम्ही आबांना फोन केला, तर आबांनी फोन आमचा उचलला नाही. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला पाणी सोडलं. पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट आहे.
हे बरोबर आहे का? पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे का इथं? हे बरोबर आहे का?
हाय की केला आपण केला ज्वलंत इकडे पाण्याचा प्रश्न.
पण मग काय येत नाही पाणी खंडाळ्यात?
येते का आता गेल्या ह्याच्यात टर्ममध्ये 3 वेळा सोडलेलं आहे पाणी.
सोडलेलं आहे.
हां, आता आम्ही आता बावधनवरून आलो आहे. आता आमच्याच गावचा हे उमेदवार, तरी आम्ही आबांचं काम करण्यासाठी ह्या खंडाळा तालुक्यात आम्ही गावोगावी आम्ही फिरतोय.
फिरतोय. कसं वातावरण आहे?
एक नंबर वातावरण आहे आबांना, एक नंबर.
आबांना वातावरण आहे. आणि अरुणादेवी पिसाळ
त्यांचं आता कसं, त्यांचा म्हणजे विकासच काय नाही ना, त्यांना दाखवायच काय नाही.
पण ते होते ना झेडपीचे अध्यक्ष होत्या, त्यांना पण वारसा आहे.
पण त्यांनी विकास काय केला आहे?
ओके, विकास फक्त मकरंद आबांनीच केला.
आबांनीच केला आहे.
पण लोक म्हणतात पाण्याच्या वरनं, हे बघा हे काय म्हणतात,
हो हाय की, येऊ की, चला.
रस्त्याने पाणी वाहतंय. तुम्ही म्हणता ना विकास, रस्त्याने पाणी वाहतंय. तुम्ही चला फक्त बघायला, तुम्हाला लगेच प्रूफ देतो. 15 वर्ष आमदार होते ते, 15 वर्ष आमदार होते, त्यांना इथं बोलवा, त्यांना फक्त इथं बोलवा. आम्ही ना माझ्याकडे सगळा बायोडाटा, त्यांनी काय केलं आणि काय नाही ते. फक्त मलिदा गँग घेऊन त्यांचंच तीच राजकारण चालले. पण विकास अटळ आहे, आपलं ही परिवर्तन अटळ आहे, परिवर्तन होणार.
हॅलो, नितीन ठोंबरे, मी आहे रे.
विकास विकास कोणी केला?
विकास मकरंद आबांना केलाय तर केलाय. हां, एक मिनिट एक मिनिट.
ते काय बरं आहे का? हे महत्वाचे आहेत. तुम्ही आबांचे कार्यकर्ते आहेत, उत्तर दिलं पाहिजे. काय काय प्रॉब्लेम आहे इथल्या पाण्याचा? ते म्हणतात की खंडाळ्यातनं एक ठिपका पण पाणी बाहेर जाऊ देणार नाही असं मकरंद आबा म्हटले होते.
खंडाळ्याबरोबर जे काही गावं जोडलेली आहेत, खंडाळा हा नुसता धोम बलकवडीवर अवलंबून नाही, अनेक फलटणसारख्या भागालासुद्धा पाणी देणं त्यावेळेला गरजेचं होतं. त्याला रामराजे साहेबांनी ह्या ठिकाणचं पाणी स्वर्गीय मदनराव पिसाळ असताना या ठिकाणचं पाणी खंडाळ्यामार्गे फलटणला नेलेलं आहे. त्यामध्ये काही वेळेला जे काही खंडाळ्यामधली गावं वंचित राहिलेली आहेत त्यांची कामं थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी आज शिल्लक राहिलेली आहेत. बाकी काही नाही. आजपर्यंत मकरंद आबांच्या माध्यमातून गेले 15 वर्ष अतिशय म्हणजे पाण्याच्या बाबतीमध्ये म्हणजे धरणं झाली ती, पण पोटपाट्यांची कामं किंवा कॅनलची कामं ही प्रचंड प्रमाणात बाकी होती. धोम बलकवडीचं धरण असेल, नागेवाडीचं असेल, जांभळी धरण असेल, धरणं स्वर्गीय मदन आप्पांच्या काळामध्ये झाली. व त्यानंतरच्या काळामध्ये जे पाण्याची सिंचन योजना होती ती गेली 15 वर्षामध्ये आबांनी गावोगाव पोचवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये काही खंडाळ्यामधली काही 2-3 गावं, वाई तालुक्यातली काही 2-3 गावं अशा ठिकाणी आजपर्यंत पाण्याचा प्रश्न थोडासा भेडसावत आहे. त्यासाठी आबांचे प्रयत्न आजही सातत्यानं चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये तीही कामं पूर्णत्वाला जातील असा आमच्या सगळ्यांना विश्वास आहे. आणि हे काम फक्त आबाच करू शकतात. गेले 15 वर्षामध्ये 4200 कोटी रुपयांची कामं आबांनी तिन्ही मतदारसंघामध्ये केलेली आहेत. आणि ती कामं करत असताना नैसर्गिक किंवा भौगोलिक परिस्थिती वाई खंडाळा महाबळेश्वरची अतिशय विभिन्न आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात विभिन्न म्हणजे भौगोलिकदृष्ट्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी असलेला महाबळेश्वर तालुका आहे, अतिदुष्काळ असलेला खंडाळा तालुका आहे आणि मध्यम पर्जन्यमान असलेला वाई तालुका आहे, असे तिन्ही तालुक्यांचा मध्य साधून विकास कामं करताना मकरंद आबांसारखाच आमदार या ठिकाणी विकासाची गंगा किंवा विकासाची कामं या जनतेपर्यंत पोहोचू शकतो.
आपण ऐका, आपण बाकी विचारूया काय वाटतं एकंदरीत इथं पाण्याचा प्रश्न ज्वलंत असं दिसतोय, लोकांची नाराजी आहे की पाणी जे आहे ते नीट मिळत नाही, इथलं पाणी पळवलं जाते खंडाळ्याचं.
नाही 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 नाही. धोम बलकवडी आणि धोम धरण, नागेवाडी धरण इकडे पाण्याची अडचण काही नाही. आणि मकरंद पाटलांचं कामच एवढं मोठं मोठं आहे. अगदी कुणीही मोठा विरोधक त्यांच्या पुढं असला तरी त्यांच्या जनसंपर्काची जी धार आहे ही कोण तोडू शकत नाही साहेब. अगदी सामान्यांच्या गोरगरिबाच्या शेवटच्या थरापर्यंत गाव कुसाबाहेर अगदी कोणताही समाजाचा व्यक्ती असेल, तिन्ही तालुक्यातल्या प्रत्येकाच्या नावानं हाक मारणारा हा नेता आहे.
आणि प्रचंड काम आहे ह्या व्यक्तीचं. वाई तालुक्याचं आता हे बघताय तुम्ही, वाई शहरात केलेली विकास कामं, महाबळेश्वरला वाईला तीर्थक्षेत्रात दर्जा दिला आहे त्यांनी. त्यानंतर वाईची नगरपालिकेची इमारत असू द्या, आता कृष्णाकाठ जे वैभव जे कृष्णाकाठचा पूल अगदी 6 महिन्यात त्यांनी तयार केला तो, आणि प्रचंड लोकसंपर्क लोकसंग्रह असणारा नेता आहे, त्यामुळे त्या व्यक्ती निवडून येणार ही 100%.
काय वाटतंय, पटतंय का हे की विकास केलेला आहे मकरंद आबाने?
100% आबांचं काम नादच करायचं नाही.
केलाय, पण पाणी प्रश्न मात्र सुटलेला नाही.
हां, हो, 100% ना, आबाचा नादच करायचा नाही, आबाच.
आबाचा नाद करायचा नाही आबाच, पण पाणी कोण आणणार?
कोण आबांना का?
पाणी विचार काय शेतकऱ्याला काय न्याय मिळतोय का नाही या सरकारकडनं?
आज थोडाफार आहे, नाही म्हणता येणार नाही, पण पाहिजे तेवढं नाही अजून.
नाही मिळत. शेतकरी नाराज आहे ना अजून सरकारवरती?
नाराजच आहेत.
पण कुठलं सरकार बरं वाटतंय तुम्हाला?
आपलं पवार.
sharad pawar
आपण कुटुंबात मोठ्या माणसाचं ऐकतो का नाही, तसं आहे देशात ते आता मोठा आहे माणूस, तर त्याचं ऐकलं पाहिजे.
मोठा माणूस, ऐकलं पाहिजे.
हो.
शरद पवारांच्या शब्दाला अजून महत्व आहे.
आहे.
84 वर्ष पण फिरतायत ते अजून.
हो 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 ना.
तुम्हाला वाटतंय का पवारांना यश मिळेल यावेळेस पण?
शक्यता वाटते तशी.
शक्यता वाटते तशी. काय वाटतंय तुम्हाला, शरद पवारांना यश मिळेल असं वाटतंय का? तुम्हाला नाही वाटत? तुम्हाला कुठला नेता आवडतो महाराष्ट्रातला? कुठलाच नेता आवडत नाही का? राजकारणच आवडत नाही?
नाही नाही,
मतदान तर करता का नाही?
मतदान करतो.
मतदान. <clears throat> आपण अजून जरा या बाजूला येऊयात इकडं. नमस्ते. पाण्याचा प्रश्न तुमच्याकडे फार ज्वलंत दिसतोय.
बिकट परिस्थिती असते पाण्याची. आत्ता सध्याला पाणी हे पाऊस पडला म्हणून, नाही तर सगळं पाणी बारामतीकडं खाली जातं.
बारामतीकडे बोलतोय,
हो, इकडं कुठलं पाणी उन्हाळ्यात बघा तुम्ही, लय बेकार अवस्था असते इकडं पाण्याची.
पण का सुटत नाही एवढं सगळं नैसर्गिक एवढं असून सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटत नाही?
निसर्गिक आत्ता सध्या पाणी आहे की, पण उन्हाळ्याचं पाणी नसतं इकडं, मग लय बिकट परिस्थिती होती.
पाण्याचा प्रश्न नैसर्गिक आहे, राजकीय आहे? इथं कोण म्हणते बारामतीला पाणी पळवते, कोण म्हणते रामराजांनी मत पळवलंय.
राजकीय पक्ष आहे, राजकीय.
राजकीयच आहे, म्हणजे इच्छाशक्ती नाही आहे तिथल्या लोकांना पाणी द्यायची.
नाही नाही,
पळवा पळवी.
त्यांची इच्छाशक्ती असते ना तर पाणी मागच दिलं असतं, पण त्यांची इच्छाशक्ती अजिबात काम करण्याची नाही. फक्त गोड बोलायचं आणि पाणी तिकडं न्यायचं. हां,
पाण्याचाच मला वाटतं इथं प्रश्न ज्वलंत आहे.
ज्वलंत आणि मोठा प्रश्न आहे, गंभीर दुर्भिक्ष आहे पाण्याच्या संदर्भात.
वरचं आपल्या धोमचं पाणी आपल्याला मिळू शकत नाही, हक्काचं नाही ते पाणी. पाणी हक्काचं निरा देवघरचं, पण ते पाणी इकडं सोडायचं नाही, कारण खाली वापराय गावत नाही ना मग बारामतीला, म्हणून सोडायचं नाही पाणी.
तुमच्या भागामध्ये पिकं कुठली आहेत? कुठली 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 पिकं आहेत तुमच्याकडं?
कुठं
ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, ऊस सगळं चालतं.
आहे सगळं, म्हणजे सगळ्याला पाणी लागणार म्हणजे.
हां, सगळं.
मग पाण्याचीच पिकं आहे ती, ऊस वगैरे, गहू.
शेती परवडती का नाही? शेती परवडती का नाही आता?
आता शेती परवडती म्हणजे कशी, पाणी असेल तर परवडती, तर एक सीझनला परवडती, दुसरा सीझन बाद होतो असं आहे ती. पाणी कमी पडलं की बेकार होतं.
नवी पिढी काय करते? शेती करते का नोकरी, उद्योगधंदा?
नाही, शेती करते ती की.
शेती करते.
हो, शेती करतात काय बाहेर.
चला, आपण आहिरे गावामध्ये बघितलं, खंडाळा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात फिरताना वेगळ्या गोष्टी समोर येतात. खंडाळा म्हटलं तर महाबळेश्वर, वाई एक निसर्गसंपन्न प्रदेश, सगळ्यांना भुरळ पडते. पण बघा, त्यामधलं जे एक गाव आहे तिथं सगळ्यात ज्वलंत प्रश्न कुठला तर पाण्याचा प्रश्न आहे. इथं पाणीच मिळत नाही, उन्हाळ्यामध्ये कठीण अवस्था असते. पाण्याचा प्रश्न हा राजकीय असं लोकांचं म्हणणं आहे. कुणामध्येच धमक नाही या गावाला पाणी द्यायची. पाणी पळवण्याचा आरोप होतोय, रामराजे निंबाळकरांवरती आरोप होतोय, बारामतीवरती आरोप होतोय. पण काही जणांचं म्हणणं आहे की मकरंद आबा पाटील जे आहेत ते पाणी आणू शकतात. काही जणांचं म्हणणं आहे अरुणादेवी पिसाळ जे आहेत त्यांच्यामध्ये धमक आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे पाण्याच्या प्रश्नाबद्दल. निवडणूक जवळ येते, चुरशीची निवडणूक आहे, कोण निवडून येईल माहीत नाही, पण लोकांनी ठरवलं काहीतरी. तुम्हाला या वाई खंडाळा मतदारसंघामधल्या आहिरे गावच्या लोकांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. बघत राहा bolbhidu hava kunachi.